शारदीय नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर मुरगुडचे ग्रामदैवत अंबाबाई मंदिराची तरुणांकडून स्वच्छता करण्यात आली आहे. दोन टप्प्यांमध्ये रविवारी आणि बुधवार रोजी चार तास स्वच्छतेसाठी वेळ देत या तरुणांनी मुरगुड अग्निशामक दलाच्या बंबामार्फत संपूर्ण मंदिर पाण्यानं धुवून काढलं. रविवार आणि बुधवार रोजी चार तास स्वच्छतेसाठी वेळ देत या तरुणांनी अंबाबाई मंदिराची स्वच्छता केली. यावेळी संपूर्ण ग्रामदैवत अंबाबाई मंदिरासह लक्ष्मी मंदिर, सूर्याप काका, मरगुबाई मंदिर आणि परिसराची स्वच्छता तरुणांनी केली. या स्वच्छता मोहिमेत मुरगुड शहरातील युवकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. हातामध्ये झाडू, खराटा, स्वच्छतेचं साहित्य घेत युवकांनी सकाळी सहा वाजल्यापासून मंदिराच्या स्वच्छतेला प्रारंभ केला. पहिल्या दिवशी संपूर्ण मंदिर झाडून घेत परिसराचीही स्वच्छता करण्यात आली. तर बुधवारी संपूर्ण मंदिर मुरगुड नगरपालिकेच्या अग्निशामक बंबाद्वारे धुवून काढण्यात आलं. सकाळी नऊ वाजता संपूर्ण मंदिराची स्वच्छता पूर्ण करण्यात आली. मंदिराचा सभागृह हॉल, गाभाऱ्यासह शिखराची स्वच्छता यावेळी युवकांनी केली. मुरगुडच्या ग्रामदैवत अंबाबाई मंदिरामध्ये माहेरवाशिनीसह कोल्हापूर जिल्ह्यासह बाहेरच्या जिल्ह्यातून भाविक भक्त नवरात्र काळामध्ये मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येतात. मुरगुड शहरासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवीन दगडी बांधकाम शैलीमध्ये बांधण्यात आलेलं हे मंदिर आकर्षक ठरतंय. आदमापूर अमावस्या यात्रेसाठी आलेले भाविकही या मंदिराला भेट देऊन दर्शन घेत आहेत.